जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो, युवा नेते सन्माननीय अभयसिंह जगताप दादा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य मानधन स्पर्धा आणि कुस्ती मैदान या ठिकाणी होणार आहे. ही जबरदस्त तयारी या ठिकाणी झालेली आहे. आजच्या या सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी वजनाला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर या बाजूला बघूयात आपण, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ मान्यतेने, सातारा जिल्हा कुस्तीगीर संघ मान्यतेने या कुस्ती स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. मानधन कुस्ती स्पर्धा. या बाजूला बॅरिकेड बघू शकतो आपण, त्याचबरोबर गॅलरी आहे बसण्यासाठी कुस्ती शौकीनांना. जबरदस्त तयारी या ठिकाणी केलेली आहे. अभयदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त दुपारच्या सत्रात भव्य दिव्य या कुस्ती स्पर्धेला सुरुवात होणार आहे व उद्या फायनल व दोन महाराष्ट्र केसरी या कुस्ती मैदानात लढणार आहेत. या ठिकाणी वजनाला सुरुवात झालेली आहे.
माझं नाव बघून करायचं.